अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तरी त्या ठिकाणी शिरसावर आहात का म्हणा तुम्ही तुमचं सांभाळा आमच्याकडेच यायला लोक मागतायत आणि त्यांच्यासाठी काही जे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून नाही आज माझा वाढदिवस आशीर्वाद घ्यायला मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो आणि गेल्या दोन दिवसापासून जळगावच्या निवडणुका झाल्यानंतर लोकसभेच्या मी नाशिकमध्ये ज्या ठिकाणी आहे आपल्याला कल्पना आहे आणि म्हणून दोन दिवसांनी आता निवडणूक आहे मतदान होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी मी साहेबांकडे या ठिकाणी आलेलो होतो खरं तर भुजबळ साहेब नाराज आहे अशा प्रकारची चर्चा होती गेल्या अनेक दिवसांपासून आणि ती नाराजी दूर करण्यासाठी आपण आज भुजबळांची आता कुठली नाराजी आहे सगळं ते परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत साहेबांच्या भाषणाचं इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे चारशे पार आपल्याला करायचे हे त्यांनी सांगितलं मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे त्यांना मनवायला आले होते का मला वाटतं या गोष्टीसाठी निरर्थक आहे <laughs> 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 सुनील तटकरे यांनी आज पवारांच्या काही कार्यकर्त्यांची भेट घेतली असं अनिल देशमुख यांनी सकाळी सांगितलं त्यांचं म्हणणं की काही झालं आता जे गेले त्यांना मी परत घेणार नाही अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तरी त्या ठिकाणी स्थिरतावर आहात का पवार साहेबांकडे हा माझा त्यांना प्रश्न आहे आता साहेब अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते दोन दिवस झाले नाशिकमध्ये या ठिकाणी आहेत सर्व आमदारांना ते भेटलेत आमची त्यांची भेट झाली सगळ्या रणनीतीवर निवडणुकीच्या चर्चा त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि हा मत विषय कुठून आला मला कळत नाही आणि म्हणून अनिल देशमुखांना म्हणा तुम्ही तिथे राहा नाहीतर तुम्हाला काहीतरी अजून वेगळे विचार तुमच्या मनात येतील तटकऱ्यांची चिंता तुम्ही करू नका आणि तटकर्यांशी मी पण स्वतः बोललो ते म्हणाले असं काही नाही कुणाशीही माझं बोलणं वगैरे झालं नाही आणि ते तिथे आता पालघरला होतं तेव्हा मी तिथेसुद्धा जे आहे मीडियाशी बोलतो ते पण साहेब अशा पद्धतीनं अनिल देशमुख यांच्यासारख्या जबाबदार माणसानं हे वक्तव्य करणं आता ते जबाबदार जबाबदार आहेत काय हे तुम्हाला माहिती मला ना तर नाही माहिती <laughs> जबाबदार किती त्यांना ना जबाबदार तुम्हाला माहित <laughs> आहे अनिल देशमुख यांनी एक वक्तव्य केलं साहेब चार जून नंतर आता मधले अनेक नेते आमच्याकडे येतील पण आम्ही त्यांना घेणार नाही म्हणत तुम्ही तुमचं सांभाळा काय आमच्याकडेच यायला लोक मागत त्यामुळे ते कसे इकडे येणार आणि तेवढंच बघतं बघा इकडून काय कोणी जाण्याचा काय प्रश्न येत नाही त्यांनाच यायचं आहे आणि त्यांच्यासाठी काही जे आहे डिपार्टमेंट राखून ठेवलेले आहेत अजून हां चांगले जे आहेत योग्य आहेत ते घेणार ना का नाही घेणार आपण असं म्हणताय की भुजबळ साहेबांची नाराजी नाही आप चर्चा करत होता तो ही चर्चा नेमकी काय होती कुठल्या नाही काही एक विशेष जे, जे लोक आहेत जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आम्ही फोनवर चर्चा करत होतो काही सूचना देत होतो भुजबळ साहेब अनेक लोकांशी आता फोनवरून त्यांनी संपर्क केला आणि तिथल्या काय अडचणी आहेत तालुक्यातल्या हे आम्ही जाणून घेत होतो जीडताच चर्चा म्हणजे काय कावसाहेब साहेब रागवणू कागवणूक असं कामाला असं काही असा काही विषय नव्हता विनंती करत होतो पण अनेक लोकांशी आम्ही फोनवरून बोललो कुठे कुठे काय संपर्क आम्ही केला कुठली परिस्थिती काय आहे काय आणि सगळ्या प्रमुख लोकांशी पूर्ण जिल्हाभरातल्या त्या ठिकाणी आम्ही चर्चा करतो लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे जवळपास चार पाच आमदार राष्ट्रवादीच्या आहेत त्या आमदारांना काही संपर्क साधून काम काही केली काल तटकरे साहेब त्यांना सगळ्यांना भेटले भुजबळ साहेब भेटलेले आहेत सगळे आता कामाला लागलेले आहेत आणि संपर्क आहे आमचाही संपर्क आहे आम तीन दिवसापासून मी सगळ्यांशी बोलतोय सभेला सुद्धा मोदींच्या सर्व आमदार त्या ठिकाणी आले होते त्यातल्या झिरवळ साहेबांनी वगैरे भाषणही त्या ठिकाणी केलं आपण सगळं ऐकले नाही गडकरी साहेबांच्या आज सभा होती त्या सभेला भुजबळ साहेब उपस्थित राहणार उपस्थित राहणार हो भुजबळ साहेब त्या सभेला उपस्थित राहणार आहेत आज मुंबईमध्ये सुद्धा पंतप्रधान आणि राज ठाकरे एकत्र सभा घेत आहेत सभा मुंबईच्या कशा नियोजन आहे काय आता मोदीजी संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये सभा घेत आहेत त्यांनी उच्चांक केल्या सभेचा मागच्या वेळी केला होता एकोणीसला आताही करतायत आणि मुंबईमध्ये तर किती सीट आहेत आपल्याला त्याची कल्पना आहे आणि त्या शेवटचा टप्पा आहे म्हणून महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत त्यामुळे मुंबईमध्ये त्याचप्रमाणे ती सभा आहे आणि यावेळेला विशेष साहेब सुद्धा त्या सभेला हजर राहणार आहेत म्हणजे महाविकास आघाडीकडनं सांगितलं वस्तुस्थिती आपल्याला चार तारखेनंतरच कळेल कोण म्हणा ते आता ते दोन्हीकडून जर दावे प्रतिदावे होत आहेत तर आपल्याला कळेल ना कोण कोणीकडे जात आहेत कोण कुठे जात आहेत म्हणून त्यामुळे तुम्हाला माहित आहे काही ठिकाणी आमच्याकडे आपल्याकडे तर वगळच लागलेले की घ्या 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 करत पण अजून थांबलेलो आहोत आम्ही पण चार जून नंतर आपल्याला कळेल की नेमकं काय काय होतं काय नाही म्हणून त्याच आम्ही सांगू शकणार नाही काही राज ठाकरे महायुती सोबत आहेत मात्र ठाण्याच्या सभेमध्ये भाषण करताना राज ठाकरेंनी छगन भुजबळांवर टीका केलेली होती काय ठिकाणी मी काय ऐकलं नाही काय मी पण काय ऐकलं साहेबांना बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश देणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी ते मागचं उद्धव ठाकरेबद्दल बोलले असतील भुजबळ साहेबांबद्दल नाही बोलले ते त्यांनी उद्धव ठाकरेंना मला वाटतं की टोमणा मारलेला आहे काहीतरी महत्व नाही नाही महत्व म्हणजे काय महाराज आमच्यासाठी महत्वाचेच आहेत धर्माचार्य ते आहेत आपल्याला कल्पना आहे मी पण त्यांच्या संपर्कात आहे आजही सकाळी त्यांनी मला फोनवरून आशीर्वाद दिलेत वाढदिवसाचे विशेष करून त्यांनी मला आज आणि माझा त्यांचा चांगला संबंध आहे परिचय आमचं म्हणणं हेच होतं की आपल्या मतांचं विभाजन होऊ नये म्हणून त्यांनी माघार घ्यावी परंतु त्यांचे ते स्वतः त्यांचे भक्तगण हे खूप आग्रही आहेत त्यामुळे त्यांनी ते माघार घेतले नाही पण इतर ठिकाणी धुळे असेल बाजूचा भारतीय जनता मतदारसंघ आहे त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी सर्व आदेश दिलेले आहेत सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की आपण मोदीजींच्या पाठीशी सर्व ठिकाणी उभं राहा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका